विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनचालकांना चाप बसावा यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी अनोखी शक्कल लढवत टायर किलर बसवलेत. मात्र आता या टायर किलरने नागरिकांच्या डोक्याचा ताप वाढला असून अनेक ठाणेकर घायाळ झाले असल्याचं समोर आलंय. या टायर किलरने या चोवीस तासात सात जण गंभीर जखमी केले आहेत. ही संकल्पना चांगली असली तरी वाहतूक शाखेचा रोगापेक्षा इलाज भयंकर झाला आहे. या जखमी पादचाऱ्यांना रुग्णालय गाठावं लागत असल्यानं स्टेशन परिसरात बसवण्यात आलेल्या टायर किलरची जागा बदलावी अशी मागणी नागरिक करत आहेत. ठाणे स्टेशन परिसरातील पंजाब नॅशनल बँकेसमोर प्रायोगिक तत्वावर रविवारी सायंकाळी पहिला टायर किलर बसवल्यानंतर नियमांना पायदळी तुडवणाऱ्यांना चांगला दणका बसेल असा विश्वास वाहतूक शाखेच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिला. मात्र आता हे टायर किलर जीवघेणे ठरू लागले असल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. ठाणे स्टेशनमधून बाहेर पडणारी सर्व वाहने पंजाब नॅशनल बँकेसमोर जातात. ज्या ठिकाणी टायर किलर लागले आहेत त्या रस्त्यावर विरुद्ध दिशेने कोणतेही वाहन जात नाही आणि असं असताना स्टेशनसारख्या गजबजलेल्या परिसरात टायर किलर लावल्याने पादचाऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. तसेच अंधारात हे किलर दिसून येत नसल्याने धोकाही वाढला आहे. पहिल्याच दिवशी पादचाऱ्यांना अपघात झालेले असून तिघांच्या डाव्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. टायर किलरला असलेली खिळी पायाच्या तळव्यात खोलवर खुसलेली असून तिघांना जोरदार रक्तस्राव झाला आहे. जखमींना तात्काळ रुग्णालयात जाऊन इंजेक्शन घ्यावं लागलं आहे, तर उर्वरित जखमी उपचार सुरू आहेत आणि त्यामुळे वाहतूक शाखेने केलेली ही कारवाई म्हणजे रोगापेक्षा इलाज भयंकर अशीच असल्याची प्रतिक्रिया ठाणेकर व्यक्त करताना दिसत आहेत.